दिवाळी सणाच्या निमित्तानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. खरं तर कालपासूनच वसुबारस पासून दिवाळी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. सध्या आपण पुण्यातील तुळशीबाग या ठिकाणी आहोत आणि आपण बघू शकतो की दिवाळी सणाच्या निमित्तानं दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांनी खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. खरं तर पुण्यातल्या शहरातल्या मध्यवर्ती पेठामध्ये ठिकठिकाणी असंच सध्याचं स्वरूप जे आहे ते सध्या हे गर्दीचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर सणाच्या निमित्तानं फटाके असतील किंवा कपडे असतील किंवा वेगवेगळे सुशोभीकरणाचे दिवे असतील किंवा वेगवेगळे दिवाळी निमित्तानं जे साहित्य असेल ते साहित्य खरेदी करण्यासाठी पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील जे मुख्य काही पेठा आहेत त्या पेठामध्ये मोठ्या प्रमाणात जे नागरिकांनी आहे ते गर्दी केलेलं चित्र जे आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कालपासून दिवाळीची जी आहे ती सुरुवात झालेली आहे. काल वसुबारस, आज धनत्रयोदशी आणि आता हे दिवाळीचे जे पुढील जे चार दिवस असेल हे दिवाळीचा महोत्सव जे आहे ते सुरू राहणार आहे. मात्र सध्याचं आपण चित्र बघतोय की आज शनिवार आणि उद्या रविवार, खरं तर हे सुट्टीचं औचित्य साधत सध्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. खरं तर उद्योग असेल, व्यवसाय असेल किंवा नोकरीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वाड्या वस्त्यावरील अनेक नागरिक पुणे शहरामध्ये जे असतात ते वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं किंवा नोकरीच्या निमित्तानं पुणे शहरामध्ये असतात आणि याच दिवाळीचं औचित्य साधत सध्या अनेक नागरिक या ठिकाणी येऊन खरेदी करतात आणि परत आपल्या गावी जातात किंवा काही पुणेकर सुद्धा असतात ते या दिवाळीच्या उत्सवाच्या निमित्तानं सुद्धा बाजारपेठेमध्ये दाखल झालेले आहेत आणि दिवाळीच्या निमित्तानं जी खरेदीची लगबग जी आहे ते सध्या आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात जी आहे ती गर्दी केलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम होण्याचं सुद्धा स्वरूप जे चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मात्र सध्या आपण मुख्य तुळशीबाग असेल किंवा भाजी मंडई जी आहे ते या सध्या ठिकाणावरती आहोत आणि आपण सध्या बघू शकतो की कशा पद्धतीनं नागरिकांनी जी आहे ती मोठी गर्दी गर्दी जी आहे ती केलेलं चित्र सध्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर पुण्यातलं तुळशीबाग जे आहे ते तुळशीबाग सर्वांसाठीच एक खरेदीसाठी एक आकर्षणाचं केंद्रबिंदू असतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला येतात, वेगवेगळे जे त्यांच्या महिलांचे जे ख साहित्य असतं ते या ठिकाणाहून खरेदी करत असतात. मात्र दिवाळीचं औचित्य साधत सध्या अनेक महिला ज्या आहेत ते सध्या तुळशीबागेत किंवा बाजारपेठामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यांच्याकडून जी आहे ती खरेदीची लगबग सध्या सुरू आहे आणि या निमित्तानं आपण बघू शकतो की मोठी गर्दी जी आहे ते सध्या पुण्यातल्या मुख्य मध्यवर्ती बाजारपेठेमध्ये जे आहे ते पाहायला आपल्याला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.